Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
चलो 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 चलो
राईट साईड लो.
चलो पास पास.
चला पुढे चला पुढे.
चला पुढे.
लाडक्या बहिणीचे भाऊ कोण? शिंदे साहेब, शिंदे साहेब. शिंदे साहेब आगे बढ़ो.
शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. जय लहूजी, लहूजी शक्ती सेनेचा. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. पाठक साहेब
महिला महिला कोण आहे? हो मावशी या. लवकर या, एक जण या, एक जण या, बस इकडे या. एक जण एक जण एक जण.
ताई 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 ओ ताई समोर ताई.
पुढे बघा, चला.
समोर ताई.
समोर बघा, चला.
लाडक्या बहिणीचे भाऊ कोण?
शिंदे साहेब, शिंदे साहेब.
लाडक्या बहिणीचे भाऊ कोण?
शिंदे साहेब, शिंदे साहेब. हो.
चला चला समोर चला.
मागे इकडे मागे.
हा समोर बघा.
इकडे.
नको रे येऊ, तुला किती वेळा सांगू? येताना पण समोर आडवा येतो.
अरे शिंदे साहेब ओके. शिंदे साहेब लाडक्या बहिणीचा भाऊ कोण? लाडक्या बहिणीचा भाऊ कोण? शिंदे साहेब, शिंदे साहेब.
चला चला समोर. चल राहू दे नंतर. आडवा काय रे, आडवा काय तू? ये बाजूला मोरे, चल झालं ना, ये बाजू चल.
कुठे कुठे कुठे?
अरे थांब ना, तू ए. कशाला ढकलतो रे?
मग दादा हात येतोय फ्रेम मध्ये.
Mobile mobile mobile
Yes role आहे, हे रोल अथर्व, रोल रोल गणेशजी बराबर है, फ्लॅश रहने दो.
बस बस. तर आज सकाळी आपल्याला देहू या अतिशय पवित्र नगरीमध्ये पुरस्कार मिळालेला आहे. तुकाराम महाराजांचा हा पुरस्कार होता त्यांच्या नावाने. काय वाटतं, काय भावना आहेत? वारकऱ्यांनी सगळ्यांनी आपल्याबद्दल एक हे कृतज्ञता व्यक्त केली आहे.
खरं म्हणजे आजचा दिवस माझ्यासाठी माझ्या जीवनातला सगळ्यात आनंदाचा दिवस होता आणि आज जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या नावाचा पुरस्कार माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला देहूच्या संस्थेने आणि तमाम वारकरी संप्रदाय यांच्या वतीने मला दिला. मी नम्रपणे तो स्वीकारला, पण तो माझा एकट्याचा पुरस्कार नाही आहे, तो तमाम वारकऱ्यांचा आहे, धारकऱ्यांचा आहे, माझ्या शेतकऱ्यांचा आहे, लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा तो पुरस्कार आहे. आणि म्हणून जे अडीच तीन वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे विकासाचं काम केलं, लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या, पंढरपूरमध्ये किंबहुना देहू असेल, आळंदी असेल, या संपूर्ण तीर्थक्षेत्रामध्ये जे आम्ही निर्णय घेतले आणि पंढरपूरच्या वारकऱ्यांच्या सोयी सुविधांसाठी देखील जे निर्णय घेतले, त्यामुळे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पुरस्कार जो आहे त्यांच्या नावाचा मला त्यांनी दिला. आणि खऱ्या अर्थाने याच्यापेक्षा दुसरा सर्वोच्च पुरस्कार माझ्यासाठी असू शकत नाही. आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं तीनशे पंच्याहत्तरवं सदेह वैकुंठ वैकुंठागमन जे आहे त्या सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा तीनशे पंच्याहत्तरवा जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा वैकुंठगमनचा जो पुरस्कार आहे, सॉरी सोहळा आहे जो, तो सगळ्या महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. याच दिवशी त्यांना ईश्वराने पुष्पक विमान पाठवून वैकुंठवासी ते झाले होते आणि हा इतिहास आहे. म्हणून तो आपला पुरस्कार हा संपूर्ण वारकऱ्यांचा आहे आणि म्हणून मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
सर, उद्या तिथीनुसार शिवजयंती आहे आणि आज आपल्याच आपल्याच
वेगळा सगळीकडे वारकरी, लाखो वारकरीच होते आणि वारकऱ्यांकडून खरं म्हणजे वारकरी जे आहे समाज प्रबोधनाचं काम करतात, समाजाला दिशा देण्याचं काम करतात आणि म्हणून त्यांच्याकडून मिळालेला हा पुरस्कार सगळ्यात मोठा.
आज शिवजयंती, उद्या शिवजयंती आहे तिथीनुसार आणि आज आपल्याच प्रभागामध्ये किंवा आपल्या मतदारसंघामध्ये शिवस्मारकाचं उद्घाटन आपण केलेलं आहे मंदिराची एका स्थापना, कसं काय काय सांगाल?
उद्या तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती स्थानिक कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी उभं केलंय. अतिशय चांगलं स्मारक इथल्या तरुणांना, नागरिकांना ऊर्जा आणि प्रेरणा देणारं ठरेल आणि त्यासाठी मी त्यांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. उद्या तिथीप्रमाणे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नेहमी सांगणं असायचं की शिवजयंती तिथीप्रमाणे साजरी करा, तिथीप्रमाणे उद्या होणार.
सगळीकडे आणि त्याच्या पूर्व संध्येला हे शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहील. खूप खूप शुभेच्छा.
सर, उद्या भिवंडीमध्ये देखील पहिलं शिवछत्रपतींचं मंदिर जे आहे त्याचं उद्घाटन मुख्यमंत्री असतील, तुम्ही असणार आहे. ठाणे जिल्ह्यात एक नवीन एक स्थळ असं निर्माण होईल.
ठाणे जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर उभं राहत आहे आणि हे ठाणे जिल्हा नाही महाराष्ट्रासाठी एक भूषणावं आहे. आणि म्हणून मी या उद्याच्या शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या शुभप्रसंगी देखील खूप खूप शुभेच्छा देतो. तिथल्या सर्व कार्यकर्त्यांना देखील मनापासून
सर, औरंगजेब बाबत अजून देखील उदात्तीकरण सुरू आहे. अबू आझमी झाले, सोलापूर झाले, कोरटकर झाले, मात्र उद्या हिंदू संघटना असेल, बजरंग दल औरंगजेबची कबर काढण्यासाठी सर्व एकवटून महाराष्ट्रामध्ये आंदोलन करणार आहे.
खरं म्हणजे ज्या भावना या शिवभक्तांच्या आहेत त्या भावना जे भावनांचा आदर मी देखील करतो, कारण शेवटी औरंगजेब हा महाराष्ट्रावर चाल करून आला, त्याने अनेक मंदिरं तोडली, माया माता भगिनींवर अत्याचार केले आणि धर्मवीर संभाजी महाराजांचा अनन्वित छळ केला. चाळीस दिवस त्यांना हात पाय साखळदंडाने बांधून त्यांचे डोळे काढले, जीभ छाटली, त्यांची नखं कापली, अंगावरची कातडी सोलली, अत्याचार एवढे भयानक केले, परंतु छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांनी प्राणांचं बलिदान केलं, परंतु ते औरंग्यासमोर झुकले नाही, झुकले नाही आणि त्यांनी धर्म सोडला नाही. अशा धर्माभिमानी शंभूराजांचं अपमान करणं, अनन्वित छळ करणं, ज्या औरंग्याने स्वतःच्या बापाला कैद केलं, अनेक लोकांचा त्यांनी त्यांच्या नातेवाईकांचा, मुलांचा अन्याय अत्याचार केला, अशा आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा अतिशय ज्यांनी म्हणजे क्रूर अमानुष असा अत्याचार केला. आज छावा सिनेमा आपण पाहिला किंवा संभाजी महाराजांचा इतिहास पाहिला तर संभाजी महाराजांचं शौर्य आणि औरंगजेबाचं कौर्य, कौर्याची जी काय सी परिसीमा त्यांनी गाठली होती आणि अशा औरंग्याची औरंग्याच्या आठवणी किंवा त्याची निशाणी या महाराष्ट्रामध्ये कशाला पाहिजे?
ही भावना जी आहे ही या तमाम शिवभक्तांची, त्याचा आदर केला पाहिजे आणि त्यांची भावना बरोबर आहे. त्यांची भावना जी आहे ती माझी भावना.
सर, पण याच औरंगजेबाच्या कबरीच्या वरून कुठे ना कुठे समर्थन देखील
आणि खरं म्हणजे
उदात्तीकरण देखील होते,
उदात्तीकरण बघायला मिळते.
या ज्यांनी ज्याला खरंच जो देशभक्त असेल, राष्ट्रभक्त असेल, त्यांनी औरंग्याच्या कबरीचं उदात्तीकरण करता कामा नये. कारण त्यांनी आपल्या देशावर, आपल्या महाराष्ट्रावर चाल करून आला. महाराष्ट्रातल्या तमाम आया बहिणींची अब्रू लुटली, आया बहिणींचा अनन्वित छळ केला, मंदिरं तोडली, काय काय सगळं केलं आणि संभाजीराजे भेटत नव्हते. त्यावेळेस निष्पाप नागरिकांच्या नद्यांचे पाट वाहिले, रक्ताचे पाट वाहिले आणि अशा क्रूर कर्म्या औरंग्याचं कोणी समर्थन करता कामा नये. तो देशाचा दुश्मन, राज्याचा, महाराष्ट्राचा दुश्मन, तो देशद्रोही होता, तो राष्ट्रद्रोही होता. आणि अशा औरंग्याच्या खानाखुना या महाराष्ट्रात कशाला पाहिजे? ही भावना बरोबर आहे, हे त्याचा आदर केला पाहिजे आणि जे उदात्तीकरण करतायत त्यांना देखील त्यांचा देखील निषेध केला पाहिजे. कारण शेवटी हा देशभक्त आणि राष्ट्रभक्तीचा विषय.
औरंगजेबाच्या
आपल्या दैवताचा ज्यांनी छळ केला त्याचं कसलं उदात्तीकरण करायचं?
औरंगजेबाचं जे कबर आहे त्या कबरीला काँग्रेसने संरक्षण दिले.
आणि पैसा देखील खर्च होतोय जतनासाठी, त्यामुळे
औरंगजेबी म्हणजे आणि काँग्रेसी काही औरंगजेबी या ठिकाणी
फाटकर बूम, फाटकर बूम घ्या, आवाज नाही येणार. गणेशजी बूम घ्या ना बाजूला.
देखील या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना झालेला अन्याय, त्याचा इतिहास वाचावा, छावा सिनेमा बघावा आणि मग उदात्तीकरणाचा विचार करावा.
अरे बूम गणेशजी.
याच काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि औरंगजेब यांची तुलना केली आणि सांगितले की हे दोघे देखील क्रूर राज्यकर्ते आहेत.
अरे औरंग्याचा क्रूरता बघा, त्यांनी किती त्यांनी क्रूरपणे संभाजी महाराजांना मारलं ते पहा आणि मग बोला.
हर्षवर्धन
आणि हे राज्य जे आहे, देवेंद्रजी, मी मुख्यमंत्री होतो, देवेंद्रजी आमच्या टीममध्ये होते, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री, आमची टीम आहे. आम्ही टीम म्हणून जे राज्य कारभार केला, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम केलं, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम केलं, गरीबाच्या सर्वसामान्य माणसाच्या भाजीच्या देठालाही हात लावता कामा नये अशा प्रकारचं आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा होता.
ठीक आहे का?
तोच आदर्श धर्मवीर संभाजी महाराजांचा होता.
मुख्यमंत्री पदाची ऑफर.
आणि त्यामुळे कोणाची तुलना करताय तुम्ही?
थोडी तरी काहीतरी म्हणजे जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे.
भाटकर बूमवर घ्या ना हे नाही.
आणि म्हणून मी एवढंच सांगतो या सगळ्यांना, तुम्ही धर्मवीर संभाजी महाराजांचा इतिहास वाचा. आता नुकता छावा सिनेमा आहे तो बघा, किती क्रौर्य आहे, किती अमानुषपणा आहे. आणि मग औरंग्याचं समर्थन करण्याचा विचार करा. लोक जे औरंग्याचं समर्थन करतील महाराष्ट्रातील जनता त्यांना कधीच माफ करणार नाही.
नाना पटोलेंनी ऑफर दिलेली आहे मुख्यमंत्री पदाची.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.